हो, ऐका ना.
काय?
हे क्रूड आहे ना, मी साफ करते. माझ्या डोक्यात आहे बरं का, 150-200 कोंबड्या घेते चांगल्या, नाही का?
150-200 कोंबड्या पाळायच्या?
हा, 150-200 कोंबड्या घेते, म्हणजे कसं अंडे बिंडे घरचे नाही का?
हा, तुला अंडे विकायला होते ना, मला कापून खायला होईन एक अर्धी.
हा.
हा काय? हा, मग मी पाळणार म्हणलं, मी नाही कापून खायचं तर काय लोकाला देईन का?
काय? मग घ्या ना झाडून.
झाडे हो तू, मला नाही आज जाता यायचं.
कामाला मी आणि सगळं आयतं वायतं खायला तुम्ही.
हा. तो या मापाचंच केलंय, मी बसणार नाही त्याच्यात.
मध्ये मग बसणार नाही.
जाय घे झाडून.
नुसतं गोड बोलत आहेत.
हा.
चवणा धाव तुम्हाला. सगळा सगळा राडा मला साफ करायची घाण सगळी सगळी इथून तिथून.
याच्यासाठीच बारीक बायको केली म्या.
म्हशीवानी बरी नाही केली, मोठी पाहिजे होती ना.
काय करायचंय म्हशीवानी करून? तिला खायला लागन ना, अशा बारीक दरवाजातून शिरली पाहिजे ना ती. आणि चांगलं झाडे हो.
घ्या ना मग झाडून हा.
अरे, मला आत नाही येता येत.
बसून या ना मग, रांगात या नाही तर.
तुझ्या सोन्यासारख्या हाताने झाडे हो, झाडे हो चांगलं.
अहो, झाडलं ना खासा खासा.
फोन कम कोण होतोय मायो?
कोणाचा फोन आला आता?
हॅलो, काय? <laughs> बर बर, थांब थांब, झाडू तर.
अगं बाई, या बाबाला कोणाचे फोन येते? त्याचे फोनच चालू राहते. याचा ना मला ना तपास करावाच लागणार आहे नवऱ्याचा माझ्या. हे रे बोल बच्चन.
हॅलो.
हॅलो.
कोण आहे?
अहो मामा, मी आहे, शैलेश आहे.
शैलेश?
हा, आणि अक्षय पण सोबत आहे माझ्या.
अरे बापरे, दोघं भाचे आज एकत्र?
हा, आलतो जरा, आठवण आली तुझी. काय चाललंय मग?
हा, काय नाही, ते बायको आहे का कोंबड्याचं खुरडं साफ करते. हे 50-50 कोंबड्या पाळायच्या असं चालला विचार तिचा, तेव्हा बसलो होतो. हा, तिला मदत करीत होतो.
मामा.
काय रे?
आम्ही लग्न केलं बरं का.
लग्न केलं?
हा.
आणि मी नसतानी?
आता ते झालं गडबडीत.
हा, आणि आम्ही दोघांनी सोबत केलं बरं का लग्न.
अरे, सोबत केलं पण कमीत कमी मला ते एखादा फोन करायचा, आलो नसतो का पाठीमाग उभा राहायला?
हा, आता ते मामा, आता कसं आहे, गडबडीत भेटल्यातून आता घेतलं उरकून आणि ते काय मंदिरात होतं एक जण, मग त्याला केलं गुरु मामा.
हा.
हा.
अच्छा.
काय मामा तो मामा आहे की नाही?
त्याला गुरुमामा केलं होय तुम्ही?
हा.
बरं आहे, बरं आहे, बरं आहे, चांगलं आहे. चला, केलं ना काही व्हायना, आनंद आहे भाऊ. एक तर पोरी पोरी भेटाना, तुम्ही केलं दोघांनी संगत, चांगलं आहे, आनंद आहे. काय म्हणता, बोला ना अजून.
आता काय नाही म्हटलं, आता मामाला भेटून यावा, आहे की नाही?
या ना, या ना, या ना, अरे या. तुमचा एकुलता एक मामा आहे, एकुलता एक मामी आहे तुम्हाला.
मी काय म्हणतो मामा, आल्यावर जरा मग बेत होईन ना.
हा.
काय याचा?
आता बघा, आता मामीने एवढ्या टाकलेत कोंबड्या म्हणल्यावर.
<laughs> असं कोंबड्याचा होय. अरे तुम्ही या इथं फक्त, एक काय तुम्हाला दोन कोंबडे कापी दो.
बर बर, मला माहिती रे, तू म्हणलं होतं ना मामाला चांगलं आहे.
हा
मामाला दिलदार असला.
हा, या या या, तुम्ही या आणि येताना तुमच्या बायका घेऊन या.
बायका का?
मग तुम्ही एकटे जाणार आहेत का?
नाही नाही, आणतो ना, आणतो ना.
मग आणतो आणतो आणतो.
अरे मग या, आशीर्वाद घ्या, त्या पाया पडत्या माया, त्यांना 2-2 रुपये देईन मी.
बर बर, येतो मग आम्ही. हा
हा या या या. आता काय आहे, हाय पाहिल्या खुरड्यात 10-12 कोंबड्यात ना, त्यातल्या दोन कापी दो. आता ती जेव्हा दुसऱ्या घेईन तेव्हा घेईन. ते बघ कोंबडा बाग देतो, येतो का आवाज?
हा, आला आला आवाज आला. येतो मामा मग नीट.
आला ना? हा या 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 या, ठेवा आता.
हा हा.
हा हिचे पोरं सगळा बिगर मामाचं लग्न केलं आणि म्हणते तुमची आठवणच नाही झाली ना मला, अचानक भेटल्या. हा हिचे पोर मामा नसताना लग्न केलंय लग यांनी. चला काही व्हायना, केलं ना लग्न, भेटले ना पोरी यांना. चला असू द्या. या आले का मस्तपैकी दोन कोंबडे कापितो त्यांना. आता ह्या दोघाचाच नंबर लावतो, लय बाग देतात ना हे.
मामा तसं चांगलं आहे, पण तुला काही अक्कल बिक्कल आहे का नाही? खुशाल सांगितलं लग्न झालं, आता बायका न्यायच्या कुठून?
आईला पण मला आता कोंबड्या भेटन खायला, मी आता भावनाच्या भरात गेलो बोलून आता.
अरे येडे आहेत ना आपल्या. हा तुझी न माझी आहे ना. त्यांना फक्त सांगायचं मंगळसूत्र घालून चल म्हणून.
हा होय,
त्याला सांगू फक्त पार्टीला जायचंय, मंगळसूत्र घालते ना त्या.
हा घालते ना, म्हणजे त्याला काय, त्यांना मग मस्त मजा होईल त्यांची.
हा
आणि त्यांना मस्त पटवून सांगू की असं असं आपल्याला एक ठिकाण पार्टी, फक्त त्यांच्या आठ ठिकाणी मंगळसूत्र घाला, जोडीवाल्यांना जेवण आहे फक्त एवढंच सांगू.
जोडीवाल्यांना. हा एक नंबर. अरे मी असं नको टेन्शन घेऊ, चल.
ए पण एका गाडीवर कशी जाणार आपण?
अरे आपण त्या गाण्याची गाडी घेऊ ना.
अरे हा, त्याची फोर व्हीलर आहे म्हणजे सगळं व्यवस्थित जाऊ आपण.
हा हा मग हा एक नंबर.
चल मग.
चल चल लवकर बस, त्यांना जाऊन हे करावं लागेल.
हा बरं, तो डोकले चालतं रे.
हा मग असं तर आम्हाला आता मग एक मिनिट.
चल लवकर. काय होते तू असं टायमाला घोळ नको करी जाऊ, एक तर तुला माहिती ना भूक लागली.
अरे अरे हे काय झाले, चालेल चल. मामा तर वाट बघूनच आहे आपल्या.
हा उतरा उतरा.
उतर
ऐका ना, ऐका ना, ऐका ना, ते दोघं गेले.
काय अरे नाही, मंगळसूत्र पटक्याच घाला आपण.
चल.
घाल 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 लवकर.
हा. चला मामा वाट बघतोय, आवरा.
तुम्ही बोला, आम्ही आलो.
हा मी बोलतो.
हा, तुम्ही बोला, आम्ही आलो.
काय बरं?
हा, कसं आहे मामा?
अरे बरं आहे बरं. अरे चपला तर काढू द्या.
नाही नाही,
चला.
अरे लय दिवस झाली भेट नाही झाली ना त्याच्यामुळे.
बरं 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 आहे का मामी?
मग मग बरं.
हा, बरे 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 बरे.
ए, अरे तुम्ही आले आणि तुमच्या बायका
आहेत ना.
हा ते आय
बोला ना मग त्यांना.
चला, लाजले ते नाही का, आता घाबरतेत ना,
मी
आता काय लग्न केलं म्हणले, आता काय लाजायचे?
पहिल्यांदा आले.
आणि अचानक कसं काय तुम्ही?
ते झालं आता.
हा.
अरे वा,
पाय पडतो.
ऐ, पाय पड, पाय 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 पाय.
अरे ते पाया पडते पण कोणती कोणाची आहे?
हा, ते इकडं असं
हा ते
साडीवाली कोणाची आहे?
आहे माझी मामा.
आणि ड्रेसवाली तू आहे होय?
हा आणि हे माई.
हा
चांगलंय चांगलंय. अरे वा वा, छान सुंदर आहे आता बरं का दोघी पण.
आहे.
हा.
सुंदरच वाटतं ना तुम्हाला. हे काय सोंग आहे, एक पद्धत असती ते हा.
अरे शहरातले आता शिकलेले
अहो अहो मामी, ते कसं आहे आता फॅशन आहे थोडं.
हा.
आता, असू दे.
हा, शिकलेलं आहे.
नाही, ती मस्त म्हणत होती साडी घालते.
हा.
म्हणलं नको मामा, लेवलच वाट बघतोय ना.
हा.
नाही नाही, मी दोन कोंबडे धरले आता, फक्त कापायचे त्यांना.
हा का? हा.
हा.
आलो बरं. पाय बिय पडले का?
हा, पडले पडले.
मामाने पैसे बिशे दिले का?
अच्छा अच्छा, पैसे होय.
हा, नाही नाही मामा, राहून दे.
नाही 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 नाही, अरे नवीन
राहू द्या, राहू द्या.
अरे राहून द्या मामा.
अरे राहू दे राहू दे राहू दे.
काय मामा?
राहू द्या, राहू द्या, राहू द्या.
नवीन नवीन नवरे आता ते पैसे द्यावा लागते.
नाही, काय? हा.
धर तुला 100 आणि तुला 100.
हा.
अरे मामा, मला मला
50-50 रुपये द्यायचे ना.
राहू दे, वाची येत माई.
मला मामी. हा हा.
जरा हा घ्या.
हा, तसं म्हणलं ना. आणि
लय दिलदार मामा, तुम्हाला म्हणलं होतं ना.
मामी चांगले आहेत तुमच्या.
भूक लागली म्हणून झाली मला बरं का.
हा.
हा चला ना आता मस्त पैकी कोंबडे कापू आणि मस्त मटण करीन.
हा
ही शांती इतकी भारी मटण करते ना, हा, तुमचा 4 दिवस वास नाही जायचा हाताचा.
हा. आणि मामी, बाजरीच्या भाकरीला मस्त तीळ लावा बरं, खायला लय भारी वाटतंय.
हा, सगळं लावीन, तीळ लावीन, सगळं गुळ लावीन, सगळं लावीन.
बघितलं का मामी लय.
मामी तशी फक्त फडक हा.
नाही, स्वभाव आहे मामीचा तापड, पण लय प्रेमळ आहे ती.
लय चांगली तशी मामी.
तुम्ही का नाही आले लग्नाला आमच्या?
कोणाच्या?
अरे.
हा, ते अरे मामाला काम होत आता गडबड.
आमच्या.
काम नव्हतं नाही आम्हाला काही आता पत्ता लागून नाही दिला.
तसं नाही मामी, ते थोडं अचानक झालं ना त्याच्यामुळे.
हा, जरा गडबडच झाली होती हा.
असू दे असू दे, अचानक व्हायना पण केलं ना.
अहो, लेकर अचानक होते ना यांना, तरी आपल्याला सांगायचे नाही ते.
नाही.
नाही नाही, लेकर अचानक आला त्याला मस्त
हा
दिस
9 महिने 9 दिवस लागते.
अगं
हा,
चला.
बर.
मामी, तुझ्या हाताने त्याचं बारसं घालू आम्ही, बस का.
लग्नालाच नाही बोलावलं तर बारसं कधी घालायचं?
बोलू पण मामा, ते वरडणारच कापला ना.
अरे कापायचं अजून, तुम्ही येता नाही येता आणि त्याची गॅरंटी नव्हती म्हणून ते तसंच आहे बांधून ठेवलाय, आता धरायचा आणि कापायचा.
हा.
खायला मस्त झणझणीत.
यांना जमत ना काकांना?
काय ना मग हा, नाही मामाला भारी करत.
नाही नाही, मी कापीन, फक्त मला मदत करू लागा,
हा,
हा, ते करतो करतो मी.
सोलू बिलू लागाल त्याला.
हा हा.
चालत चालत.
चल.
ऐकलं असतं तर मला पैसे आले असते ना.
काय पैसे पैसे घेऊन बसले, सोन्यासारखे भाषा आलेत मा
मी भाकरी बिकरी नाही करणार.
हा.
इथं.
भाकरी बिकरी नाही करणार हं.
माझ्या मायाच्याला लय काटा आहे बाबाला,
हा, नाही.
हा माहेरच्याला नाही तर सगळी येते तोय माहेरची इथं.
असं बोकंड बसून घेतो ना.
चला
मनावर घेऊ नका बाई, हा, मामी आमचे असेच आहे.
मामी चिडत.
चला चला.
चला बरोबर, तिकडे घरात लय गरमत आहे,
हा.
हा.
मस्त पैकी हवेशीर बसा.
नाही, काही नाही मामा, बसतो आम्ही, काही नाही विषय आमचा.
मी काय करतो, ते दोन्ही कोंबडे धरतो, मस्त कापितो आणि शिजवतो त्यांना.
हा हा हा, चालतंय.
बस आता मग तुम्ही.
हा, बसतो आम्ही तवर. मी येऊ का काय मध्ये तिला?
नाही नाही नाही, आम्ही आहेत.
नाही.
चल रे शांती.
वर मामा, ते वरडणारच काप पाहिला.
अरे वरडणारच कापितो भाऊ.
हा हा.
बसा बसा बसा.
बसा बसा.
बसतो बसतो आम्ही तवर.
हा, बरं झालं, मला टेन्शन आलं तर मामी काय कामाला बोलवते काय भाकरी बिकरी थापायला चला म्हणून.
आणि हे बघा, ऐका येडी नो, तुम्ही ना असे जे आपलं नाटक चालू आहे ना तसं शेवटपर्यंत कळू नका ते बरं का. ते मामा आमचं लय चॅप्टर आहे.
हा. मी तर मग सगळे आपल्याला कामाला लावून टाकीन मग.
दिसतो तसं नाही. हा हा.
जेवण राहीन आणि सगळंच राहीन, उपाशी जावं लागेल, मग गोंधळ होईन सगळा.
हा. नाही अहो, लय भारी बनवती मामी.
हा ना, म्हणून तर आलो, पण त्यांना लवकर करायला लावा, उशीर होतोय घरी जायला.
हा. नाही नाही, ते करते ना ते.
हा.
नाही, घरी काय सांगू नाही.
कॉलेज.
हा मग तो पण होते ना.
मग काय?
तशीच आहे ना मस्त पैकी दणकून आणू हा.
हा आणि
लय दिवस झालं गावरान कोंबडच नाही आणलं.
मग मस्त.
बरं मी घरी काय सांगता?
काय?
सांग ना हिच्या मैत्रिणीचं, तू इकडे मग सांगायचं ते मैत्रिणीचं लग्न होतं. मग
नाही मला त्याच्या घरचे एकमेकांना कस काय लग्नात तुलाच बोलवलं, आम्हाला नाही बोलवलं का? तुमच्यासारखे का खोटं बोलून सगळं.
मग मग सांगा काहीतरी आता तुम्ही मस्त होत.
कॉलेज.
हा कॉलेजच होतं कुठेतरी गेलतो म्हणा तिथे आमचं गेलते फिरायला म्हणा कॉलेजात असं सांगा.
हा
फिरायचं नाही, काहीतरी दुसरं सांगावं लागेल.
ऐका आता.
मग आता काय सांगता?
लेक्चर वगैरे होता.
Extra class.
हा हा
हा असं.
सांगायचं बिंद.
होय. आला गावात.
धरला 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 धरला.
आयला आता आज मजा आहे.
मस्त खायचं निवांत.
हा मामीला सांगितलं तीळ लावून भाकरी बनव मस्त पैकी अशा कडक कुरकुरीत कांदा लिंबू.
हा टेन्शन नाही घ्यायचं. हा
आलं का नाही तोंडाला पाणी?
मग काळ्या काळ्या मसाल्यातल्या भारी बनवते.
हा आलं आलं. हो ना.
ऐ थोडं लाल बी सुक्क बनायला लाव थोडं.
काय?
हा, ते थोडं सुक्क आणि थोडा रस्सा.
अरे पुरतंय मग तसं.
हा, मग थोडं थोडं मग ते सगळं खाऊ ना नुसतं रस्साच खाशील का एकटं तू?
पिवळं
मग मी खाईन ना, मग रस्सा बिस्सा खाईन ना.
पिवळं पिवळं पण
आपण हिला सुक्क बी आवडतं ना मग हिला.
मग ते तिच्या आवडण्यासाठी करायचं का मग?
मला पिवळं आवडतं. मला पिवळं आवडतं उकळलेलं.
हा मग इकडं पिवळं पाहिजे.
हे पण जर तुमच्या घरी समजलं तर, आमच्या घरी तर नाही समजायचं, कारण आम्ही दोघी तर मैत्रिणी आहेत.
हा पण तुमचे तर मामा आहे ना, घरी
मग तुमचं काय?
तुम्ही
आईला समजलं तर?
फोन करते.
तुम्ही येडे, अगं नाही समजत.
हा.
आणि समजलं तरी समजलं, आमच्या आई बापाला माहिती.
हे काही करी नाही <laughs> आमचं नाही ना हा.
<laughs> येडे टेन्शन नाही घेऊ तुम्ही, तुम्ही फक्त खायचं बघा.
हा टेन्शन काही नसेल तर मग आम्हाला काही करायचं
मग हा मग टेन्शन
हा
ना, आम्हाला तरी काय टेन्शन.
ना मस्त जेवा मस्त दाबून बाकी विचार करू नका.
आमचं तर काय टेन्शन नाही, आमचं घरचा काही प्रॉब्लेम नाही.
हा मग आमचं बी टेन्शन नाही, कमन टेन्शन घेता जेवा मस्त.
मग काय विषय?
पण तुम्हाला प्रॉब्लेम झाला ना, आम्हाला नको व्हायला.
नाही नाही अजिबात नाही.
हा नाही तर उगाच ते कोंबडं काय भावात जाईल मग आम्हाला.
तुम्ही अजिबात टेन्शन नाही घ्यायचं.
नाही नाही.
खायचं बघा ना तुम्ही, कशाला निगेटिव्ह. असं मस्त असं वाटतंय ना कधी मामा बनून भाऊ.
मामा तंगडी ठेव बरं का की.
बरं बरं, काळजी नका करू.
एकच नाही आता दोन कापले म्हणे, चारी चारी ठेव. एक दोन तीन.
हा, दोघं दोन दोन खा.
हा चालतं चालतं.
मला पण लेग पीस
होऊन दे.
कधी होतंय?
हो ऐका ना, मी पटकन भाकरी टाकून घेते, जरा जाळावं लागा बरं मला चुलीला तुम्ही थोडा.
मी लावितो जाळ, तू काय कर मस्तपैकी भाकरी कर, त्याला तीळ बिळ लाव.
हा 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 बरं बरं.
हा मस्तपैकी पोरांना आपण मटण खाऊ घालू.
मटण खाऊ घालून मसाला फिसाला सगळं वाटून घाटून सगळं तयार आहे.
हा तू भाकरी कर, मी जाळ लावितो.
हा चला.
चला पोरं हो, झाले ना जेवण व्यवस्थित?
ते मस्त झालत.
मस्त बसा इथं आता सावलीला. कस काय भाजी झालती मग?
एकदम भारी. हा ते का मला खरंच मामा आहे ना, मामीच्या हाती काळा काळा मासा लय आवडतो मला.
बसा.
हा आणि ते सुक्का पण भारी गेलतो बरं का.
अरे बस,
जरा मीठ कमी होतं पण वरून टाकल्यावर भारी झालं.
पण चव तर चांगली होती ना.
एक नंबर.
हा, एक नंबर.
हा.
हा मला लय चांगलं आहे तसं.
एक
बसतो.
हो.
तीळ कस काय लावले होते भाकरीला?
एक नंबर.
विषयच नाही.
आहे ना?
ऐका, भेटन कुठं, कोणत्या हॉटेल भेटन का?
हा
लय जेवलो बाबा.
अहो ऐका ना, तर मी भांडे घासते, तर तुम्ही गप्पा छप्पा मारा.
बर बर बर, घे भांडे बिंडे धुवून तोवर.
चांगलं झालं मटण?
हा, एक नंबर.
हा एक नंबर मस्त.
आता तर वास जाय ना अजून माझ्या.
हा खरंच मामा लय लय भारी,
भारी ना? बरं कस काय व्यवस्थित चाललंय ना?
एकदम व्यवस्थित.
हा, बरं झालं लग्न केले तुम्ही, मस्त झालं ना मटण?
हम्म.
एक नंबर.
लय भारी.
हा छान छान. आणि बायका पण तुम्हाला सुंदर भेटल्या बरं का.
मग.
अरे तुमच्या आईचा फोन, तायडीचा. बोल ना तायडे. हा मी बरा आहे. अरे पण तुला तायडे, तुला थोडेफार जनाची नाही तर मनाची तर लाज ठेवायला पाहिजे ना तो. काय झालं, काय करते थोबाड घेऊन? अरे कमीत कमी पोराचे लग्न केले मला सांगायचे ना तो. काय लग्न झालं नाही? अय अरे तू काय म्हणजे तुला माहित नाही काय लग्न झालेलं? तू नव्हती म्हणजे यांनी. अरे ताडे, हे दोघं माझ्याकडे इथं आले तर त्यांनी त्यांच्या बायका आणल्या आता. त्यांना मी आताच दोन कोंबडे कापिले, त्यांना खाऊ घातलेत आणि बसलोत गप्पा मारी, तेवढा तो फोन आला. म्हणजे तुला काहीच माहित नाही यांनी लग्न केलेले? नाही तुला सांगितलं नाही? अरे बापरे. काय म्हणली? सकाळी घरी होते, दूध घालून आले. म्हणजे सकाळी घरी होते, दूध घालून आले ना आता लगेच लग्न. अर काहीतरी घोळ दिसतोय गडा तायडे. अरे हे इथं लग्न करून आणले यांनी, दोघांनी दोन बायका आणल्या आता इथं मला भेटायला आले तर गाडी करून मोठी. अरे चार चाकी घेऊन आलेत, गाडी नाही तुम्हाला? मग कोणाची आणली यांनी? बर बर बर, ठीक आहे ठीक आहे. थांब आता यांना तू ठेव फोन, मी यांना विचारतो नेमकी काय भानगड आहे बाबा. तुम्ही तायडीला सांगितलं नाही लग्न केलंय काय ते. हा ठेव फोन तू, मला त्यांना विचारू दे जरा. अय पोरा हो, अरे काय भानगड आहे नेमकी?
ते मामा आम्ही सहज फोन केलता.
हा
ते ते कोंबड्याचं म्हणलं ना तू, मग आम्हाला खायची इच्छा झाली म्हणून आम्ही ना असंच नकली लग्न. आता आम्हाला माहिती तू आम्हाला खायला देणार नाही, मग आम्हाला असं करावं लागलं मामा.
अरे तुम्ही कोंबडं खायासाठी हे नकली बायका केल्या?
आपण मग आता मग आम्हाला माहिती तू तसं खायला तर घातलं नसतं.
हा
तुम्ही खऱ्या बायका आहेत का याच्या?
नाही ते आमचं लफडे.
हा हा हा.
लफडे?
मैत्री मैत्री म्हणून ना.
हा, मैत्री मित्र मैत्री.
मैत्रिणी.
हा मित्र मैत्रिणी.
हा
खरं का?
हा सोबत सोबत असतो आम्ही कॉलेजला.
हा ही माझी आणि ही 10.
बरं आता तुम्ही आलात, जेवलात, लग्न केलंय म्हणतात. आता लग्न आहे का हे सत्यात उतरितो, म्हणजे मीच तुमचं लग्न लावून देतो यांच्या संग.
मामा कशाला जाऊन दे ना.
कशाला काय अशा परत पोरी भेटणार आहेत का?
नाही, त्यांच्या हा.
हा तू ही आहे ना? हा धर तिच्या हाताला तू.
अहो
आणि तू ती आहे ना, धर तिच्या हाताला, मी इथंच मंगल अष्टक म्हणतो आणि इथंच तुमचं लग्न लावून टाकीतो.
ऐका ना.
जाऊन दे ना काय.
आम्ही फक्त
आता काय ऐकायचंय? आता एवढं चांगलं मुहूर्त आलाय, आज दिवस चांगला आहे, जेवण चांगलं झाले तर. ए पोरी हो, थांबा ना. अय अरे पोरी हो, अय. अरे पळून चालले. अय पोरी हो.
नको नको.
अरे अरे थांबा थांबा पोरी हो, थांबा. अय अक्षय, अय शैल्या, अरे धरा त्यांना. अरे अरे थांबा, तुमच्या लग्न लावून थांबा. धरा त्यांना, धरा ना त्यांना, आपण जेव घालू ना. अरे परत कोंबडे कापी तो.